नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आहेर, kaveri seed प्रतिनिधी. अ, आज आपण आलेलो आहे अ, मुरबाड तालुक्यातील, ठाणे जिल्हा मुरबाड तालुक्यातील अ, करवेळे या गावामध्ये, की आपण अ, आपली जी घोसाळी आहे स्पॉन्जगार्ड प्रीत या प्लॉटवरती, तर या दादांना आपली घोसाळी कशी वाटली, जो गिलका म्हणतो आपण, तर त्यांच्या तोंडून आपण जरा जाणून घेऊया.
करवेळे.
नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव उमेश यशवंत भावार्ते.
ओके. ही तुम्ही कोणती व्हरायटी लावली दादा?
ही प्रीत कंपनीची व्हरायटी आहे.
अ, प्रीत ही व्हरायटी कंपनी कोणती?
प्रीत.
प्रीत कावेरी, कावेरी सीडची, कावेरी सीडची प्रीत, प्रीत व्हरायटी.
कावेरी, हा, प्रीत प्रीत हां.
तर या व्हरायटीबद्दल काय वाटलं तुम्हाला, कशी वाटली, काय वाटली जरा?
ह्या व्हरायटीमध्ये सुरुवातीपासून जे उत्पन्न आहे ते असं पोकळ नाही, पूर्ण कडक येतं आणि बार पण खूप प्रमाणात आहे.
हो, कडक येतं. हे लागवड जास्त प्रमाणात म्हणजे बाहेर आल्यामुळे जे उत्पन्न तुमचं वाढतंय.
हां,
साधारण किती तोडे झाले प्लॉटचे?
आत्ता या प्लॉटचे साधारणतः आठ ते दहा तोडे झालेत.
आठ ते दहा. आठ ते दहा तोड्यामध्ये तुम्हाला कितीतरी उत्पन्न भेटलं आता?
तरी पण नाही केलं तर पण दोन क्विंटलपर्यंत भेटलाय.
आठ ते दहा तोड्यांमध्ये दोन क्विंटलपर्यंत उत्पन्न भेटलं. बरं, याची साईज वगैरे कसं आहे, मार्केटला कसं जाते?
मार्केटला याला मागणी खूप आहे आणि दोन रुपये जा प्रतिभावाने जास्त भावाने संपतं.
जा भा म्हणजे बाकी इतर वाहनांपेक्षा रेट पण याला मार्केटमध्ये जास्तच भेटतात. ठीक आहे दादा, परिसरातील इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता या वाहनाबद्दल?
मी शेतकऱ्यां या अं, मी शेतकऱ्यांना एवढंच सांगायचो, जर तुम्हाला घोसाळ्याची जर लागवड करायची असेल तर प्रीत या बियाची लागवड करा, कारण ते सुरुवातीपासून पूर्ण कडक असतं, पोकळ येत नाही आणि मार्केटमध्ये याची मागणी खूप प्रमाणात आहे.
ठीक आहे दादा, धन्यवाद.